कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? हे बघा, आपल्या घरापाशी रामफळाचं झाड आहे, एवढं मोठंच्या मोठं घरावर गेलंय, माहिती आहे का? तरी मी तोडलं काय हो का. इथं किती सगळं तोडून बिरून सगळं टाकलंय मी, एकदम साफसफाई करून घेतलंय. काल एवढं काम केलं, माझ्या हाताला घट्ट पडलं. बापरे, एका दिवसातच माझ्या हाताला घट्ट पडलं. म्हणजे हे आलो का इथं एवढा कचरा इथं पण हो का. हे सगळं सगळं गच्च भरलं होतं हो का, हे सगळं गच्च भरलं होतं. साफसफाई करते. उद्या तुम्ही भेटाय बिटाय मला आला बिला तर माझं घर तुम्हाला चांगलं पाहिजे ना. गावाचं घर, गावाकडचं घर, स्मिताचं घर बघा आणि मुंबईचं पण घर बघा. ठीक आहे, मुंबईला तर छोटंच आहे, गावाला मोठं आहे आपल्याकडं. हां, नाद नाही करायचा स्मिताचा. हां, लय भारी. हका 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 हका. बाथरूम इकडं, दोन रूम इकडं, चिच आहे दारासमोर. इथं बघा तुळस एवढी मोठी आहे, वाळून गेली इथं मी नव्हती म्हणून. हका दारामध्ये एवढी तुळस, उंबराचं झाड तिथं, बाथरूम तिथं, कंपाऊंड करून घेतलंय मी. कमसे कम 3.75 गुंठ्यात जागा आहे. तुमची गाडी आली ना आपल्या घरी, जागे लावाय पण आहे. तुमच्या दोन काय चार गाड्या येऊन द्या, चार गाड्यांना जागा एवढं इथून तिथून जागाच आहे. बघायचं का? हो का, ही एवढी जागा, तिथं समोर जागा, त्या तिथं खाली एवढी जागा. हो का, घरदारं सगळ्यांची चांगली, आमच्या गावातलं घरदारं सगळ्यांची चांगले. हे आपलं घर आहे बघा, काय लय भारी टकाटक मस्तपैकी एकदम बघा. हो का, इकडं पण जागा आहे मस्तपैकी टकाटक छकाटक बघा, लयच भारी आपलं. ठीक आहे, तुम्हाला कधी बी वाटतंय स्मिताला भेटायला यायचं आहे तर स्मिता गेली, मग आता मुंबईला चालली मी. गावाला आले ना बिंदास यायचं आपल्याला भेटायला. काय नाद नाही करायचं कोणी. भला चटणी भाकर का होईना मी खायला घालेन, पण या. का आहे जिंदगीमध्ये काय नाही हो. बसते आता एका झाडाखाली. हो का, सावल्या मस्तपैकी आहे. तुम्ही आला हो का, इथं खाट टाकीन, इथं खाट टाकीन मस्तपैकी. ह्या झाडाची सावली, गार गार सावली मस्तपैकी एकदम. खाट टाकायचं मस्त, खाटावर बसून जेवायचं बिवायचं. आता तुम्हाला घाणगुण दिसती, सगळं टकाटक करते बघा. थांबा, दमा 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 दमाने सगळं करणार, करणार म्हणजे करणारच. जे बोलते ते करून दाखवणार. हो का, घाणगुण आहे ना आता, ठीक आहे, मानते मी, मानते या बातला. आता मी 2 वर्ष इथं नव्हती ना हो, आतमध्ये होती ना, जरा थोडासा प्रॉब्लेम होता. मग त्याच्यामुळं मी काय माझ्या पोराने एवढं साफसफाई नाही करू शकला. लहान आहे तो, किती केलं तर बरोबर आहे का नाही. एवढं गावात बिवात काढून टाकलं हो का, किती गावात टाकलं हो का, इथं ढिगारा तिथं ढिगारा, हे सगळं गच्च भरलं होतं. आता पण आहे ना सगळं स्वच्छ करती. अजून 2-3 दिवस आहे इथं, मग मी जाते मुंबईला. मुंबईला आल्यानंतर जर थोडंसं एक महिनाभर राहते गावा मुंबईला, मुंबईची कामं करते. त्याच्यानंतर कामं झाल्यानंतर मग मी मुंबईला तुम्हाला एक व्हिडिओ टाकीन की तुम्ही येऊ शकता मला भेटायला. आणि हा तुम्हाला एक सांगते, एक मिनटं एक मिनटं.
हो का इथं झाड एवढी मोठी चीच आहे हो का, केवढी मोठी चीच आहे, घरावर गेली घरावर नाही हो का इथं हो का गार गार सावली हवा मस्तपैकी तुम्ही इथं बसून खाऊ शकता, जेवू शकता, टकाटक मसाचं. आता त्या साईडला त्या लोकांच्या साईडला ना आपलं फंड्या गेलेल्या आहेत, तर त्यांना प्रॉब्लेम नको व्हायला मग थोडंसं सोडून घेते जरा. आणि झाड सावलीसाठी पाहिजे आणि तिकडं पण सावली आपल्याला, इथं पण सावली आहे. निवांत खायचं निवांत राहायचं बघा. 2 दिवस राहावा आणि 2 दिवसानंतर आपल्या घरी जावा, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? कारण सुट्टीचं आता वेळेस उन्हाळ्याच्या सुट्टीच सेल्फी त्यांना ना माझं. तुम्ही म्हणसान दुपट्टा कोणता, कपडे कोणते, हे सगळं मी नाही मानत. मी काय असेल ते घेऊन हेच बोलते एकदम मॅचिंग मॅचिंग घाला. मी काय गावाला फिरायला नाही आले, बरोबर आहे का नाही? मी आले आपलं सुख दुखाला मस्तपैकी एकदम आपलं, आहे का नाही? मॅचिंग मॅचिंग मी नाही घाला का. माझं लॅगीच अलग आहे, टॉप अलग आहे, दुपट्टा अलग आहे. मी नाही मॅचिंग मॅचिंग घालत, बरोबर आहे का नाही? माझ्या फॉलोअरना मी जशी आहे तशी खूप आवडते, सिम्पल साधी सिम्पल. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही म्हणता यार पार्लं मी आले ना 2 वर्षातनं बाहेर, अजून मी ॲब्रू तक नाही केलं, लिपस्टिक नाही लावली, पावडर नाही लावली, पाऊन्स लावली पण ते असत ना फाउंडेशन बिउंडेशन तसलं काय नाही लावलं. आणि पार्लरमध्ये पण नाही गेली. हां, बाहेर आल्यानंतर थोडंसं तकलीफ झाली, पोटाचा त्रास झाला मला, मेमरी कमी झाली हो माझी. खरं सांगायचं म्हणत ना आठवत नाही कोणी, मला आठवतच नाही, म्हणजे विसरतंय मला माणूस. आणि डोळ्याला म्हणजे डोळेसुद्धा माझे कमजोर झालेले आहेत. बघा चिचा पडल्या माझ्या झाडाच्या, बघा चिचा, पण मी खाली पडल्या नाही खात, ताज्या ताज्या मला चिचा दाखवते. हो का बारक्या बारक्या चिचा पडायला लागल्या, हो का, हो का चिचा, हो का बघा किती मस्त आहे हो का. जाऊन दे, झाडाच्या खाली पडल्यात ना खायला काय नाही, जाऊन द्या, पुसून खाते. आता कोणत्या कमेंट करा धुवून खाता येईल घाण असतं म्हणून. <laughs> नाही लोक अशा कमेंट करतात मला. <laughs> एकाने एकदा मी मच्छी बनवली होती एकदा, तर कोणतं मला कमेंट केली होती अशी की ताई कोकम टाकत जा गं मच्छी म्हणलं चांगलं लागतं. कसं आहे हे गावाकडची लोकं कोकम नाही खात, लिंबू तक नाही खात ही लोकं, अद्रक पण नाही खात. मीच आल्यानंतर अद्रक बिद्रक मागवते सब भाजीमध्ये टाकायला विकायला. ते गावाला काय असतं, खोबऱ्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट, ना तर ते भाजकं डाळ, ह्याच्यावरती जेवण बनवायचं गावाला, सिम्पल साधं सिम्पल, बरोबर आहे का? असं आहे. पण मी आता आल्यापासनं, गावाला आल्यापासनं त्यांना मी सांगते हे करा ते करा असं करा तसं करा, सांगते त्यांना, शिकवते एकदम, आहे का नाही? खावा चिंच खूप छान लागते, मस्त आहे. आणि उन्हाळ्यात चांगली चीज खायला येईन बघा, तेव्हा तुम्ही घेऊन पण जावा माझ्याकडून चिचा, काय नाही दुसरं द्यायसारखं माझ्याकडून, मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकते फक्त, माहिती आहे का? चला मग अजून काय विशेष, बाकी सगळं ठीक आहे? कसं वाटतंय माझा स्मिताचा प्लॅन कसा वाटतोय?
बघा, मी म्हणत नाही, मी कोणा आग्रह करत नाही, काहीच नाही आणि बोल बच्चन तर करतच नाही मी. पण मला पण असं वाटतं, मी पण गाव मुंबईला होतं माझ्याकडं, म्हणजे असं कोणा पण वाटतंच काय, मलाच नाही सगळ्यांना वाटतं 2 दिवस कुठं जाऊन राहावाव सुखदुखाला, आहे का नाही? मी नाही म्हणत की मला माझे स्टार लोक म्हणजे मला माझे माझे ज्या त्याचं चॅनल आहे त्यांनीच यावाव, त्यांनी पण या, कुणी पण या एनी टाईम, बरोबर आहे का नाही? मी माझ्या दुश्मनला पण माझ्या खाया घालीन. मी अशी आहे, माझ्या मनामध्ये पाप नाही एकदम, माझं मन एकदम ही आहे एकदम, माहिती आहे का? खूप चांगलं आहे माझं मन तसं बघायला गेलं तर. अजून काय विशेष? तुम्ही गाडी आणले ना, तुम्ही समजा, ए वा मला पाणी आणलं बापू, आता पाणी सारखं प्यायला लागतं, थोडं थोडं होईना का दम लागतो ना जरा. पूर्ण थोडंच मी ठीक नाही झाली. आता मी मुंबईला जाईन ना, आणि मग मुंबईला गेल्यानंतर मी पहिला व्हिडिओ आहे ना नितीन सातपुते सांगते बनवीन, दुसरा व्हिडिओ अमित कटारे, तिसरा व्हिडिओ संदीप शेरखाने. हे सगळं माझं वकील खूप तिन्ही तीन चांगलं वकील आहेत, हा खूप भारी आहेत. आणि मला कोणी दुखावलं नाही, सगळे चांगले आहेत. आणि अमित कटारे नवल्यांची आई आहे ना, ते तर मला खूप प्रेम करते, म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम करते बिचारी, सारखी फोन करते, हाय हॅलो करते. एक महिना पाणी पिते. हां, बरं वाटलं जरा, अजून पिवायचं. ए बाबू मला अजून दे रे बापू, दे रे दे, ताण लागली. पाणी प्यायल्यानंतर अजून पिऊ वाटलं एकदम. गावाकडचं पाणी पण छान आहे, आपल्या बोरचं आहे, घरचं पाणी आहे. आपलं बोर घेतली. काय झालं माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगू का, हे मला ना मुद्दाम माझ्यावर प्लॅनिंग करून मुद्दाम हे करून मला ढिलं केलं. म्हणजे ढिलं म्हणजे कसं आहे की मी जास्त कमवायची, जास्त म्हणजे मी फेमस झाली. अजून पण मी फेमसच आहे, असं नाही की नाही मी फेमस, बरोबर आहे का नाही? बाहेर आल्यानंतर सुद्धा लोकांनी मला प्रेमच केलं, बापू पाणी दे मला, बरोबर आहे का नाही? काय कधी कोणावर जळू नका रे. आपल्या आपल्या आहे ना महाराष्ट्रामध्ये लय लोक जळतात एकामेकावर, जळायला नाही पाहिजे. बापू दे पाणी मला अजून. कसं असं जळायला नाही पाहिजे नका, आपण तर कोणावर जळत नाही, उलटं आपण मराठी माणूस पोरं जातोय ना तर त्याला साथ द्यायला पाहिजे, असं जळायला बिळायला नाही पाहिजे. माझं कसं माहिती आहे का, मी गेली ए वाम कानात काय गोमाशी गेली काय तुझ्या? तीन आवाज दिला मी.
करंट लागते.
कुठं तिकडे कशा तिथे गेला? ते लाईट म्हणजे सगळं बंद कर. त्या माझ्या घाम लाईट बिल आहे नाही तर ना लाईट्या नाही तर चांगल्या, मग ती बनवायच्यात मला लाईट्या, शॉक लागतोय माहिती आहे का, भीती वाटते. म्हणून ते आज काय बी करून ना आज 100% आज मी लाईटवाल्या फोन पहिला करते. कालचं तर मी त्याला फोन करते पण तो फोन येतो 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 नुसतं म्हणतोय. तू कशा गेलता तिकडं लाईटीपाशी? तू कशा गेलता, कशा गेलता तिकडं लाईटीपाशी?
तिथे नव्हतं गेलो.
मग
त्या वायरीला लागते.
कोणत्या वायरीला?
ती त्या चार्जिंग लावलेलं.
ते जायचं मग सांगितलं ना, चार्ज म्हणजे नाही लावायची बाबा ह्या घरी, डोक्याला ताप नाही पाहिजे.
पोरं येतात व बिचारे माझ्याकडं. याचं आपलं कसं आत्या आत्या करत येतात, आत्या जीव लावते म्हणून येतंय. दुसरी पोरं का नाही देत बरं? हां, पोरांना जीव लावते म्हणून आत्या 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 पोरं करतात. पोरांना वराटते पण तशी मी, फटकं पण मारते मी. हां, मी सलोनीला काजलला आल्यापासून वराटते का तर त्यांना सवय लावते. बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करायची, बाथरूममध्ये जाऊन घरी सगळं करायचं, आतमध्ये घरात जाऊन कपडे बिपडे बदली करायचं. आणि लहानच आहेत पोरी, पण त्यांना शिकवणं आतापासून शिकवणं हे गरजेचं आहे, बरोबर आहे का? मी सर्वांना तेच सांगते एकदम. आता मी बघते ना आल्यापासून मी पोरांकडे लक्ष आहे माझं. पोरी कुठं घर सोडून जात नाही त्या, अजिबात नाही जात पोरी घर सोडून कोणाच्या घरी जाणार नाहीत. त्यांना म्हणलं आत्या आत्या आली, आत्या मारीन, आत्या लय बेकार आहे म्हणून. त्यांना माहिती आहे आत्या कसं आहे, आत्या प्रेम भरपूर करीन, पण आत्या एकदा रागवली तर सांगायच नको एकदम. काजी मला सगळ्यात भारी, मला काजल आवडते, यश आणि ओम सलोनी. तर काजलला पण लय जीव लावते. काजलला मी कधीच हे नाही करणार. कशी म्हणते, जावा तिकलं तुम्ही लय आहे बाया, तुम्ही नुसतं बोलता आणि घेतच नाही. आता तिला मी मला मी तिला शांत काय म्हणत तर नंतर घेते, पण तिला म्हणायची नाही तुम्ही घेत नुसता तुम्ही असं म्हणताय कसं, नंतर घेते नंतर घेते नंतर घेते ना, जावा मी नाही बोलणार तुमच्या संग कट्टी. अयो मग आत्याला आला बाय राग. मग आत्या गेली काल चप्पल घ्यायला, तिला बुटं सँडल घ्यायला घेतली. जाऊ दे, लेकरं आहे बारके बारके, आहे का नाही, बरोबर आहे का नाही? चला भावानं, मी तुमच्या संग खूप गप्पा बिप्पा मारते. आता माझ्या व्हिडिओ आहेत ना, म्हणजे कधी आगे पिछे होतो या, तर आता कदाचित हा माझा व्हिडिओ मुंबईला गेला पण मी हे करू शकते, एकदम पॉज करू शकते. कारण कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ आहेत ना माझ्याकडे आता भरपूर आहे गॅपमध्ये. मी चांगलं वाईट व्हिडिओ दाखवते, घाण तर वाईट व्हिडिओ कधीच नाही दाखवत बाबा, जे आहे ते रिअल जिंदगी दाखवते मस्तपैकी एकदम. आणि लाईव्हवर यायचं मी का बंद करून टाकलं, लाईव्हवर नको यायला, लाईव्हवर यायचंच नाही आपल्याला, आपल्याला व्हिडिओ टाकायचं. हप्त्यातनं 2 वेळा व्हिडिओ टाकीन मी आता. आता जास्त रोज रोज व्हिडिओ नाही टाकू शकणार मी, कारण कसं आहे मला आता मला पण कामधाम बघायला लागेल थोडंसं. आता मला ऑनलाईन कपडे विकायच्यात मला, त्याच्यानंतर असं म्हणजे समोर समोर जाऊन कपडे विकायच्यात, काय ना काय करणं गरजेचं आहे मला. यूट्यूब पण मी करणार. आता मी कामाला तर नाही जाऊ शकत कुठं, कारण कसं आहे मला तारखेला बिरकेला कधी सुट्टी भेटन कधी नाही भेटन. तारखेला जाणं हे महत्त्वाचं आहे पहिले बात, सगळं कामं सोडून मला तिथं जाणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? मी कोणत्या देशात पण असले तर तिथं तुम्हाला येणं गरजेचं आहे एकदम, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यासाठी मला आहे ना ऑनलाईन बिझनेस करेन आणि त्याच्यानंतर मी कपडे विकीन, साड्या, ब्लाऊज, पेटीकोट, चप्पलचं दुकान, आमचं चप्पलचं बी दुकान आहे, तर चप्पलचं दुकान बिकान, त्या चपल्या बिपल्या भरीन जरा. आता कसं माल काहीच नाही, पण चपल्या बिपल्या गावात पण आली ना कधी तर त्यांवर टाकीन एकदम खाट्या खाट्यावर सगळं सामान ठेवीन आणि मग विकत बसीन. मला सांग का पोटाला लाज नाही कसली, म्हणून ती गाणं मी बिंदास म्हणते, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, पोटासाठी लाजते मी. बाबा बाबा बघत बघत चाललाय.
अगं बाय ग बाय, तुम्हाला सांगू का हो, मस्त लाज वाटते हो. तुम्हाला एक सांगू का खरंपणा, मस्त लाज वाटते, पण काय करणार, लाज करून जमन का मला? शेवटी पोट आहे आपलं, नवराला भावरा. हं? मला जगायचं आहे, मलाच सगळं करायचं आहे, मलाच कमवायचं आहे, मलाच सांभाळायचं आहे. मी जर लाजत बसली तर माझं पोट भरण का सांगा? हं? तुम्हीच सांगा. म्हणून बिंदास राहते मी, बिंदास बोलते, बिंदास खाते, बिंदास राहते एकदम. आणि जास्त करून मी शौकीन आहे मटन चिकन खायची, मला ते खूप आवडतं एकदम. तर नक्कीच तुम्हाला मी छान छान ब्लॉग दाखवीन, सगळं छान छान दाखवीन, असं काही नाही. चला अजून तुम्हाला थांबा, मी सांगते, एक मिनिट थांबा. माझ्या बाजूच्या पोरी आल्यात बघा. तुझं नाव काय ग? तुझं नाव काय? नित्या. बापाच नको सांगू, तुझं सांग. तुझं नाव काय सांग. तुझं नाव काय? तुझं नाव बाप, तुझ्या पप्पाचं नाव काय? पप्पाचं नाव काय आहे? छछा आहे, छछा. हा, पूर्ण नाव सांग. मन सचिन. तुझं नाव काय? तुझं नाव काय बाय? आ? अगो बाय अगो, ही बघा माझी मैना, ही माझी मैना, ही माझी मैना. ही बघा माझी दुसरी काजल आली बघा आता मला. हे हो का, हे कुठच्या घरी माझ्या नवीन नवीन मैत्रीण झाल्या हो का. ही छोटी मावशी, ही मोठी मावशी. हो का, हो का, हो का, हो का. हाय कर, हाय कर, हाय कर. नाचून दाखव, नाचून नाचून, नाचा नाचा नाचा. ढांग डांग नाचांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग. ए नाचा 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 नाचा. अयो डांग डांग नाचरांग डांग. हे दोघीचं नाचा, दोघीचं नाचा. हा डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग नाचा. हा डांग डांग नाचरांग डांग. हात वर, हाय the धुल, हाय the करा, हाय the, हाय the करा. हात वर करा, हात वर करा, हात वर करा. ए डांग डांग मचरांग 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 डांग डांग मचरांग. हात वर करा, हात करा. हा डांगांग मचरांग डांगांग मचरांग करा. हे हे डांगांग मचरांग डांगांग मचरांग. नाच की, नाच की ग बाये. बघा माझ्या नवीन घराच्या इथल्या का इथल्या त्या संगीताबाईंच्या नाती आहे त्या बघा इथल्या, तिथे राहते बघा, त्या कोपऱ्यावर राहते. ये म्हणलं की आले बघा. माझा व्हिडिओ तिला लय आवडतोय, लय नाच आहे इथे बघा. इंस्टाग्रामला पण हिचा व्हिडिओ टाकलात मी. हाय ना ग? तुझं नाव काय? अच्छा, नाचून दाखव, नाचून नाचून, नाचा नाचा नाचा. ढांग डांग नाचांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग. ए नाचा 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 नाचा. अयो डांग डांग नाचरांग डांग. हे दोघीचं नाचा, दोघीचं नाचा. हा डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग डांग डांग नाचरांग नाचा. हा डांग डांग नाचरांग डांग. हात वर, हाय the धुल, हाय the करा, हाय the, हाय the करा. हात वर करा, हात वर करा, हात वर करा. ए डांग डांग मचरांग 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 डांग डांग मचरांग.
हात वर करा, हात करा. हा डांगांग मचलांग डांगांग मचलांग करा. हे हे डांगांग मचलांग डांगांग मचलांग. नाच की, नाच की ग बाय. बघा माझ्या नवीन घराच्या इथल्या बघा, इथल्या त्या संगीताबाईंच्या नाती आहे त्या बघा इथल्या, तिथं राहते बघा, त्या कोपऱ्यावर राहते. ये म्हणलं की आले बघा. माझा व्हिडिओ तिला लय आवडतोय, लय नाच आहे इथे बघा. इंस्टाग्रामला पण हिचा व्हिडिओ टाकलात मी. हाय ना ग? तुझं नाव काय? सच्या. ए नित्या माझा आहे, माझा माझा. नित्या कोणाचा आहे? आ अयो सगळी जत्रा आली बघा, जत्रा आली, मेंढरा आली, मेंढरा. मे मे करा. अयो हो का मेंढरा आलं, मेंढरा आले, ये ये मेंढरा आलं बाय, माझं मेंढरा आलं. हो का सगळी सगळी मेंढरा आली बघा, मेंढरा. हो का 1 2 3 4 5 6. हाय हाय करा, हाय करा. अयो बकरं बघा, बकरे. ए बकरी कशी वाळती, बकरी कशी वाळती? मे मे मे. दरवाजा खोला, जावा दरवाजा खोला, जावा दरवाजा खोला. मे मे. बकऱ्या बकऱ्या वाळायला लागल्या कशा. बस चला, बकऱ्या आल्या तर त्यांना बघू आपण चाय पाणी करूया जरा बकऱ्यांना. ए नित्या कोणाचा आहे? नित्या तिचा पप्पा आहे, नित्याचं नाव, तिच्या बापाचं नाव आहे नित्या. नित्या कोणाचा आहे? नित्या माझा आहे, नित्या माझा. कोणाचा आहे? तुझा नाही, माझा आहे. ए सच्या कोणाचा आहे? सच्या माझा आहे, सच्या माझा. अगं माझा आहे की ग. आता तुमच्या दोघींचा असून द्या सच्या, हा ठीक आहे. दंगा नचलांग दंगा नचलांग दंगा. तिला खुशी वाटते तुमचं आहे म्हणल्या बघ की. आय सच्याची पोरगी दुसरी पण आली. ये ये लवकर ये, लवकर लवकर लवकर. शेम तू शेम दोघी जण बहिणी बहिणी आली बघा. हो का लवकर ये, लवकर लवकर. छमाट टाकते का फेकून दे, छमाट फेकून दे. का आली आली सच्या दुसरी पोरगी पण आली. हो का ही मोठी पोरगी सच्याची, ही बारकी पोरगी, ही नित्याची पोरगी. हा हे माझं इथं लहानाची मोठी मोठी झाली मी. आता त्यांच्या पोरांसंग मी खेळायला लागली. ज्यांच्या संग मी लहानची मोठी झाली, आता त्यांच्या पोरांसंग मी खेळायला बसली. <laughs> अगं माझं सोनं लय हुशार आहे गं मी. ए दंगा नचलांग दंगा नचलांग दंगा नचलांग. चला बाबांनो चला, आपला हा ब्लॉग इथं संपवते. ठीक आहे, बाय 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 करा, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय कर, बाय कर, बाय कर नित्या, बाय कर, बाय. तू बाय कर मावशे, बाय कर. नको हा नको, बाय कर, बाय कर. चला बाय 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 बाय. काय ग बाय, पप्पी दे मला, चल पा दे, दे ग मला पा. चला बाय.